माझं नाव ऋषिके सॉरी अक्षता ऋषिकेश सावंत. माझं मिस्टर वायरमॅनच्या हाताखाली काम करतात आणि मी मदतनीस आहे. आणि आणि
परिस्थिती कशी आहे घरची?
परिस्थिती माझी नॉर्मलच आहे. हा, नाजूक आहे. आणि मला एक लहान मुलगी आहे दोन वर्षाची.
शेती वगैरे?
शेती नाही आम्हाला. आम्ही सिद्धार्थनगरमध्ये राहतो. अं,
मग घर कसं चालतं?
घर अं, मिस्टर करते काम, माझी सासूबाई आहे नगरपंचायतमध्ये कामाला, अं, त्याच्यावरच घर.
तुम्ही जाता येता कसं कामाला तुमच्या?
अं, मला गाडी नाही, मी मॅडमच्या गाडीवर जाते, कधी हे येते तर सोडवायला, मुलीला घेऊन जाते मी सोबत. हा, घरची परिस्थिती माझी नाजूकच आहे.
लग्न कसं झालंय?
लग्न माझं लव्ह मॅरेज झालंय.
तेवढ्यात बरं करून बसला. तेवढ्यातच काय ह्या माळशिरसमध्ये किती लव्ह मॅरेज झाली ती. हा बरं. आणि वायरमॅन सगळं लव्ह मॅरेज, गौंड्या सगळं लव्ह मॅरेज, रिक्षावाला सगळं लव्ह मॅरेज, मदतनीस सगळं लव्ह मॅरेज, ते बी तसलंच आहे. बरं हा, मग लव्ह मॅरेज झालंय, घरचे बोलतात का तिकडचे?
हा, बोलते ती ना, मग आधी नव्हती बोलत, पण नंतर बोलायला लागले एक मुलगी झाल्यानंतर.
तिकडची परिस्थिती कशी आहे?
तिकडची परिस्थिती पण नाजूकच आहे. आई जसे दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते आणि वडील शेती बघते ती घरची. दोन भाऊ होते, एक बहीण. मला असं वाटलं पण नव्हतं की मी जिंकेल म्हणून. मी गेल्या वर्षी पण भाग घेतलेला, गेल्या वर्षी पण भाग घेतला, पण मला काही असं काही यश भेटलंच नाही. मला पैठण पण भेटली नव्हती.
आज काय वाटतंय मग?
आज मला असं हा दुसऱ्याच्या गाडीवर जायला म्हणजे सारखं सारखं जायचं, त्यांच्या घरी थांबायचं परत.
रोज लोकांच्या गाडीवर जायचे,
आणि रोज लोकांच्या गाडी जेवाय टायमिंग पण नसायचं घरचं, सारखं म्हणजे जेवाय टायमिंग पण भेटत नसायचं मला. अं, सकाळ उठायचं, काम करायचं, पोरीचं आवरायचं, माझं आवरायचं स्वतःचं, जेवण पण करत मी नाही जात. हा, सारखं त्यांच्या घरी जाऊन बसायचं, त्यांचं होस तर त्यांना आलं का मग मिस्टरांना घेऊन जायची मी, पण त्यांचं झाल्याशिवाय, त्यांचं काम झाल्याशिवाय मला तिथं पोचायला लेट व्हायचं ना.
एकदा टाळ्या वाजू द्यात. परमेश्वर उगाच कोणाला असं यश देत नाही. कष्ट पाहिजेत, मेहनत पाहिजे आणि काहीतरी असायला पाहिजे. माऊली, आज तुम्हाला सचिन आप्पा आणि तुकाराम भाऊंच्या वतीनं आणि होम मिनिस्टरकडनं ही गाडी मिळणार आहे.
दोन्ही हात वरती करून जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
New home minister कार्यक्रमातली प्रथम बक्षीस टू व्हीलर गाडी.
ओय बाबा, बाहेरच्या बाहेर काय चालू आहे का? तुम्ही इकडं लावून ते नादी लागले तिकडं.
कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात.
What is mobile number?
Call is speaking to someone else. You can wait.
Hello,
हा बोल की.
ही कुठं येतं?
आहेत की आहेत की.
त्यांना लावा की मी गाडी जिंकली. त्यांच्याकडे द्या फोन.
हा बोलते बोल.
या की मी गाडी जिंकली, या.
लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.